नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
वो लेट में आ गया ना खाना, बाद में करेंगे।
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हो, आत्ताच झालं ताई जेवण, आत्ताच झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं जेवण ताई? हां दिनेश भाऊ बरं आहे. तुम्ही काही लाईव्ह लाईव्ह होत नाही त्यांच्या, काय झालं?
क्या कर रहे हो?
<laughs> लय दिवस झाले दिनेश भाऊच्या लाईव्हला नाही गेले, माझा मोबाईल खराब होता.
क्या कर रहे हो? खाना खा लिया ना? हाँ।
ओके, भेटलं तर सांगा दिनेश भाऊ. मनीषा ताई विचारत आहे लवकरच. हो हो हो, तेच मी पण दिनेश भाऊच्या लाईव्हला जातो तर मी फार वेळेस विचारलं की मनीषा ताई येत नाही, मनीषा ताई येत नाही.
हेलो, अभी कितना टाइम हो गया?
झाला का मोबाईल दुरुस्ती? मोबाईल झाला?
पूरा 4 हम्म। अभी कितना टाइम?
येईल तो आता लाईव्ह, दुपारी येईल बहुतेक लाईव्ह. दुपारी येतो तो लाईव्ह घ्यायला.
हाँ,
मोबाईल बनवला का म्हटलं ताई तुम्ही? झाला रिपेअर झाला?
ठीक है, पहले कॉलेज वाला काम करवा लो, कॉलेज में करेगा तो भी दिक्कत है। करवाऊंगा। हाँ? क्या? बोल रहे हो? क्या बोल रहे हो? हम्म?
दुरुस्त झाला आहे, चार्जिंग टिकत नाही, पाठवणार आहे परत रिपेरिंगला. ओके.
नहीं यार,
ते आता चार्जिंगचा सगळ्या मोबाईलचाच प्रॉब्लेम आहे ताई, चार्जिंगचा.
सब
माझा पण चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे.
सब गेम खेला था, सब मिनिमाइज कर देगा,
ते आता काय होतं माहिती आहे का, आपण जास्त दिवस मोबाईल वापरला ना तर चार्जिंग टिकत नाही मोबाईलची.
मिनिमाइज कर देगा। हाँ, ठीक।
रामकृष्ण हरी मनीषा ताई, स्वागत आहे. गवंडे देवीदास भक्तिमार्ग, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हला.
कॉलेज का काम करवाने चलेगा जब बोल रहे जबरदस्ती नहीं करेगा।
फार दिवसानंतर तुम्ही माझ्या लाईव्हला आलेत, स्वागत आहे. लाईक करा आणि माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या.
देवीदास महाराज फार दिवसानंतर आले आपल्या लाईव्हला. गावंडे भाऊ, रामकृष्ण हरी माऊली, जय मल्हार.
बन गया. अरे बन गया. हाँ? नहीं बना.
दिनेश भाऊला सांगा मी येईल लवकरच लाईव्हला. ओके ओके, चालेल चालेल चालेल. जेवण झाले का माऊली तुमचे? हो दादा, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? आशुतोष भाऊ, गावंडे भाऊ, बाय बाय. काय झालं ताई, चाललात लगेच? गावंडे भाऊ, माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या तुम्ही. मनीषा ताई, जेवण झाले का का ताई? माझे जेवण झालं गावंडे भाऊ, तुमचं जेवण झालं का? कुठे आहे ड्युटी? कुठल्या पोलीस स्टेशनला? पोलीस आहे का गावंडे साहेब? पोलीस आहेत का? मला वाटतं महाराज वगैरे आहेत का? कारण की त्यांच्या चॅनलचं नाव आहे ना गावंडे देवदास भक्ती मार्ग, तर मला असं वाटलं महाराज आहेत का? मिरजगावमध्ये आहे ताई मी. ओके. पोलीसमध्ये आहे का दादा तुम्ही? पोलीसमध्ये आहेत का? मला माहिती नव्हतं तुम्ही पोलीसमध्ये आहे. मला वाटतं महाराज आहेत का? आशुतोष भाऊ, आपले गावंडे भाऊ महाराष्ट्र पोलीसमध्ये सर्व्हिस करत आहे. ओके ओके, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. Bye bye.
संदीप भैया से बात नहीं किए क्या?
गावंडे भाऊ कुठे आहेत? कुठले आहे तुम्ही?
हाँ, चले जाएंगे यार, अच्छा नहीं
कुठले आहे गावंडे भाऊ? हो माऊली, अच्छा. कुठले आहे भाऊ तुम्ही? कुठले आहे? गावंडे भाऊ तुम्ही कुठले आहेत?
बाकी लोग कमेंट करें, मेरा लाइव कहाँ से देख रहे हो तो कमेंट करो जल्दी जल्दी. <clears throat> Ahilyanagar जिल्ह्यात कर्जत तालुका, कर्जत तालुक्यात माझं श्री क्षेत्र मादळी गाव आहे. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताई रूपी बहीण बहीण मला लाभले, तसेच मनीषाताई तिचे नाव. ओके, चांगले चांगली गोष्ट आहे भाऊ, चांगली गोष्ट आहे. जेवण झालं दादा तुमचं? जेवण झालं का? आणि चॅनल जॉईन करून घ्या माझं, म्हणजे मी केव्हाही लाईव्ह घेईल तर तुम्ही माझ्या लाईव्हला जोडू शकता. 2 नंबर लाईव्ह डन केलं माऊली मी. नाही, जॉईन करून घ्या. जॉईन म्हणजे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब म्हणतोय मी, सबस्क्राईब. मी केव्हाही लाईव्ह घेईल तर माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्या लाईव्हला जोडू शकता.
हाँ, हुआ खाना आपका हो गया? खाना हो गया का सोनी? अरे जय भीम मगरे साहेब, जय भीम, जय भीम. <clears throat> तुमची लाईव्ह नाही का मगर साहेब? हो, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? आणि तुमची लाईव्ह नाही का? मनीषाताई विचारत होती तुम्हाला. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मनीषाताई विचारत होती तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये. घेतो आता, ओके. मनीषाताई मुंबईकर हो. काय नाव आहे त्यांच्या चॅनलचं? धनगर ब्रँड मनीषा. सांगायचं ना भाऊ तब्येत खराब आहे म्हणून. येणार आहे लाईव्हला, येणार आहे. ती बोलली येते मी आज लाईव्हला. सोनी है क्या चली गई? सोनी है क्या? सोने चली गई. कुठे शेतात आहे का? चला लाईव्ह घेतो. ओके ओके, चालेल चालेल. बाय बाय, येतो आम्ही.
Hi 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 Ankita, hi. स्वागत है, स्वागत है अंकिता जी आपका. कैसे हो आप? खाना हो गया क्या आपका? अंकिता जी, आपका खाना हो गया क्या?